ऐक. हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? बरे आहात सगळे? तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मी आज घरचं लग्न असल्यामुळं एकवीस तारखेला लग्न आहे, तर त्यासाठी मी शॉपिंग केली. शॉपिंग केली तर चला म्हणलं आज व्हिडिओ बनवावा. लय दिवस झाले व्हिडिओ पण नाही बनवला, तर चला म्हणलं थोडा टाईम भेटला, भाजी वगैरे आणली. भाजी बघू शकता तुम्ही, भाजी पण आणली मी बघा दोन जोडी. आता स्वस्त झाली भाजी, तर भाजी पण आणली, मस्त भाजी निसून ठेवली. आणि लय सारी भाजी आणली आहे, मिरच्या. भाजी माहिती आहे की कुठली आहे तुम्हाला? भाजी माहिती आहे, याला म्हणतं डिंगरे, डिंगऱ्या म्हणतात, डिंगऱ्या आमच्या भाषेत तर डिंगऱ्या म्हणत्या, तुमच्या भाषेत काय म्हणते मला नक्की सांगा. तर ही मुळीपासून तयार होणारी शेंग आहे. मुळे असतो ना आपला मुळा, मुळा खायचा, त्याच्यापासून होणारी शेंगा आहे. तर लय सारी भाजी आणली मी, तर साफ बी केली, कांदे बटाटे हे भाजी घेऊन आले, शेंगा पण आणल्या, शेवग्याच्या शेंगा. तर टमाटर परत महाग झाले, पन्नास रुपये किलो. टमाटर आणले एक किलो, कांदे आणले, कांदे तर लय लागतं मला, कांदे टमाटर बटाटे लय लागते. आणि एवढ्या सगळ्या भाज्या आणल्या मी, कांदे बटाटे टमाटर, दोन भाजीच्या जुड्या मेथीची आणि हिरवी मिरची आणली, कोथिंबीर आणली आणि डिंगऱ्या, एवढी भाजी आणली. तर एवढी साफ करून ठेवली मी आता. तर बराच टाईम गेला माझा कामावरून आल्याबरोबर मी गेले होते भाजी घ्यायला, म्हणलं मग झिंगे आणायला गेलेले, झिंगा पुलाव बनवायचं होतं, पण लेट झाल्यामुळं मला काही भेटले नाही झिंगे, मग साधंच बनवलं असं पुलाव. तर चला तुम्हाला दाखवते मी हे बघा, लग्नाची शॉपिंग आहे. एकवीस तारखेला लग्न आहे आमचं घरचं, मोठ्या मुलीचं. तर त्यासाठी मी घेतली पर्स. हे बघू शकता, पर्स घेतली आणि मला खूप आवडली ती. हे बघा, आमचं साकीनाका मार्केट आहे ना, साकीनाका मार्केट खूप छान आहे. मध्ये म्हणजे आपल्याला काय लांब जायची गरज नाही, पण असं आहे का आपल्याला जी वस्तू आवडते ना ती आपल्याला अचानक गेलं तर भेटत नाही आणि जी आवडते ती वस्तू नक्की त्यावेळेस भेटत नाही एमर्जन्सीमध्ये. तर मला ही खूप आवडली. तर तुम्ही बघू शकता, बघा शायनिंग आहे आणि याच्यावर बारीक टिकली पण आहे, तर चमकते बघा, अशी शायनिंगवाली. तर ही मला खूप आवडली. तर ही झालं लग्नासाठी. आणि ही सेकंड पर्स, ही फक्त पैशासाठी. तर पैसे आपण ठेवू शकतो, पैसे लागले तर याच्यामध्ये. ही पैशासाठी आहे. आणि कंगन पण घेतले डायमंडवाले, हे बघ डायमंडवाले. आणि अजून एक तुम्हाला सांगते, ही कशी वाटली पर्स, छान आहे ना? हे बघ शायनिंगवाली आहे आणि मस्त आहे. तर ही झाली आपली पर्स सेकंड नंबर. ही पण घेतली मला डेली यूजसाठी घेतली. डेली यूज म्हणजे असं कुठं जास्त सामान आहे माझ्याकडं आणि तर कॅरी करायला चांगलं आहे, म्हणजे कुठलं पण सामान आरामशीर बसू शकतं त्याच्यामध्ये. आणि सातशे रुपयाचे कानातले, फक्त सातशे रुपयाचे आहे, डायमंड डायमंड इयरिंग्स आहे. ते घेतले, मी दाखवते तुम्हाला. माझी माझी एकटीची शॉपिंग आहे फक्त, अजून बाकीच्यांची नाही, बाकीच्यांची होणार आहे, काहींची झाली काहींची होणार आहे, पण ही फक्त माझी शॉपिंग दाखवते. आणि याच्यामध्ये ही सातशे रुपयाची प बॅग आहे, सातशे रुपये, सातशे का आठशे रुपयाची बॅग आहे, मॉलमधून घेतली आहे मी आणि मला खूप आवडली डेली बॅग, म्हणजे सॉफ्ट आहे आणि यूज म्हणजे वॉशेबल आहे, त्याला आपण वॉश करू शकतो कसं पण. आणि पावसात पण कसं म्हणजे धुता येते, मशीनमध्ये पण आपल्याला धुता येते आणि हाताने पण धुता येते, वॉशेबल आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला बरं सामान आहे मी दाखवते. दोन फुलं पण घेतले आंबोड्यासाठी, तर हे बघा. आणि एक बांगडीचा सेट घेतला, तर बांगडीचा सेट आपण बघू, तुम्हाला दाखवते. पुरा हा बांगडीचा सेट आहे, हे बघा, हा पुरा सेट आहे बांगडीचा असा. हे बघा, तर हा मला पडला तीनशे रुपयामध्ये. छान आहे ना, पुरं डायमंडचं आहे, मधले तीन कंगन आणि हिरव्या. तर माझा साडीचा कलर पण असाच आहे, तर मी पुरा सेट घेतला. तर हे झाले बांगडीचा सेट. आणि हा पण क्लिप घेतला, कारण बो बो आंबोड्यात जर घातला तर आंबोड्यात लावायला. हा तीनशे रुपयाचा आहे. साडीची पिन वगैरे आहे. आणि अजून दाखवते तुम्हाला, नेकलेस दाखवते. हा नेकलेस घेतला मी साडीवरती, हा बघू शकता. हा डायमंड आहे, डायमंड म्हणजे वजन खूप आहे त्याला आणि डायमंड आहे. तर याचं पाठीमागचा भाग पण बघू शकता कसं आहे. हे बघा, लोकल नाही, ब्रँड आहे. हा बघा, छान आहे ना. आणि कानातले त्याच्यावरचं आहे, पण मला त्याच्यावरचे कानातले मला नाही आवडले, तर मी हे घालणार आहे कानातले झुमके, झुमके टाईप आहे. तर खूप छान वाटतं मला हे. तर याच्यावर मॅच होतं, तर मी हे घालणार आहे. तर ही एक जोडी झाली. आणि कानातले कुठं ठेवले, हे बघा, हे नेकलेसवरचे हे कानातले आहे, बघू शकता. हे बघा, हे कानातले हे त्याच्यावरचे. तर याच्यातच ठेवते, कारण छोट्या छोट्या वस्तू सापडत नाही गर्दीमध्ये, गर्दी असते खूप, शोधायला पण टाईम लागतो. क्रीम असं बरेच सामान मी याच्यात घेतलं. तरी आपलं झालं, एवढं सामान झालं. आणि अजून एक सेट घेतला आहे मी, तो आपल्या आता दोन साड्या म्हणजे लग्नात दोन साड्या दोन ड्रेस यूज होणार म्हणजे नवरीचे, तर आम्ही पण दोन दोन साड्या घालणार. तर त्या हिशोबाने हा नेकलेस घेतला. ह्यो हा मी ऑनलाईन मागवला बघा, कसं वाटला तुम्हाला काढून दाखवते मी.
हा बघू शकता, खूप छान आहे ना. तो गळ्यात साडीवर घातल्यानंतर खूप छान दिसणार. तर हा एक नेकलेस घेतला आणि हा पुरा सेटच घेतला मी. आणि हा त्याच्यावरचा आहे, हा शॉर्ट आहे, हा इथला आहे असा वरचा. आता बघू शकता बरं. तर मला खूप आवडलेलं, तर मी हा ऑनलाईन घेतला. एक हजार काही एक हजारामध्ये दोन आले, एक हजारात दोन आले. तर हा महाराष्ट्रीयन लुकमध्ये चांगला दिसणार. आणि तो डायमंड सेट साडी पण दाखवते तुम्हाला, कुठल्या साडीवर कुठला मॅच होणार. तर हा महाराष्ट्रीयन लुकवर घालणार आहे मी आणि हा डायमंड सेट फॅन्सी साडीवर घालणार आहे. तर मी तुम्हाला साडी पण दाखवते. ही बघा, ही आहे साडी, बघू शकता, छान आहे. याचं डायमंड वगैरे पुरी भरलेली आहे आणि ब्लाऊज पण दिला शिवायला, हा पण मी. तर मागचा भाग पण असा आहे, हे बघू शकता, पुरं डायमंडच आहे. तर ही पण मला खूप आवडली ही साडी आणि माझा हा कलर फेवरेट आहे. तर हा एव हा लग्नात घालणार आहे मी ही साडी. ही साडी आहे अडीच हजाराची, अडीच का तीन हजाराची आहे. त्याचं बिल माझ्याकडं नाही आता. ही अडीच का तीन हजाराची साडी आहे. आणि अजून ही बघा, ही साडी तर बघितलीच असणार तुम्ही. ॲक्च्युली उलटी झाली. हां, ही साडी तर बघितलीच असणार तुम्ही, ब्लाऊज सगळं. ही साडी तर ही साडी माझ्या मुलीनं मला गिफ्ट केली. तिचा पहिला पगार आला, सॅलरी आली, तर त्यावेळेस मला ही साडी तिने गिफ्ट केली आणि तिच्या पप्पांना पण एक शर्ट गिफ्ट केला. तर मला माझा फेवरेट कलर आहे हा, हा पण आणि तो पण. तर हे पण पुरं ही नेटवाली साडी आहे, ती मी लग्नात घातलीच होती. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असणार, त्या व्हिडिओमध्ये मी फर्स्ट टाईम घातलेली ही साडी. ती साडी पण मला खूप आवडली. तर आणि ही साडी दोन साड्या झाल्या. ही साडी दोन हजाराची, हां सॉरी दाखवायलाच राहील. ही साडी दोन हजाराची, तीन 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 हजाराची आणि ही दोन हजाराची. तर एवढं टोटल माझा सगळा खर्च. हां, नेकलेस दाखवायचा, अजून एक नेकलेस आहे, तो नेकलेसचं माझ्याकडं वरती ठेवला आहे आता तो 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 मी दाखवून कधीतरी. ते साडी ह्या साडीवर मी घातला तो बघा, तो तो दोन हजाराचा आहे नेकलेस आणि इयर इयरिंग्स दोन हजाराचे आहे ते, तो डायमंडवाले. तर मी ते नाही आणले खाली आणि वरती आता कोणी नाही जायला, तर वरती ठेवले ते. तर टोटल माझं लग्नाचं एवढं झालं. आणि ब्लाऊज पण टाकला शिवायला आणि अजून एक साडी येणार लग्नाला दुसरी. तर या दोन झाल्याच आहे, अजून एक साडी घेणार लग्नाला. काय आहे ना, पहिलं लग्न आहे आमच्या घरचं, फॅमिलीतलं, म्हणजे आमच्या फॅमिलीतलं पहिलं लग्न आहे. तर थोडं म्हणलं चला थोडं खर्च पाणी, कारण यावेळेस खूपच खर्च केला मी. काय जीवनामध्ये माणसाकडं काय असतं बरं सांगा मला तुम्ही, हं? काय असतं का जीवनामध्ये? जसं माणूस कमवायला लागतं किंवा संसार करायला लागतो तर स्वतःला माणूस विसरूनच जातं. स्वतःची हौस मौज कधी हा विचारच नाही करत आपण का त्याला स्वतःसाठी पण जगायला पाहिजे थोडं. तर ठीक आहे, सगळ्यांसाठी जगला माणूस, जगून बघितलं, पण काय आहे ना, स्वतःसाठी जगणं बी खूप गरजेचं आहे ना. आपल्याकडं स्वतःकडं आपण कधी लक्ष द्यायचं. तर हे सगळ्या गोष्टीत मी जास्त इंटरेस्ट नव्हते घेत. तर काम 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 काम, नुसतं सकाळी उठलं का काम, संध्याकाळी उठलं का काम, कामामध्ये जास्त ध्यान. कितीही काम माणसाला काय ना, पैसा बघा आज आहे उद्या नाही, पण माणसाला काय ना, जीवन जवळ जे जिवंत आहे तवरच माणसाला जगायला भेटतं, ऐश करायला भेटते, मजा करायला भेटते, स्वप्न पुरे करायला भेटत्या. आणि असं एक गोष्ट होती का त्याला मुलीचं लग्न होतं तर मुलीचे स्वप्न अरमान ते आईबाबांकडून कधी कधी काही मुलींचे नाही होत, काहींचे होत्या, काहींचा चांगला नवरा भेटला, चांगले स्वप्न सगळे पुरे होतात. तसे माझे सगळे स्वप्न पुरे झाले आणि थोडं स्वतःसाठी जगायला शिकले, कारण सगळ्यांसाठी जगून बघितलं माणसाने, कुठल्या ना कुठल्या गोष्टीत कमी पडतंच माणूस. तसं आपल्या जीवनामध्ये सगळ्या वस्तू सगळी हौसमौस करायची. काय माणूस जवळ आहे जिवंत तोवर घ्यावा मजा हजा करून, काय म्हणतं ना त्याला, जवळ आहे तरुण घ्यावा मजा करून, गेलं मरून तर देतील पुरून. कोणी काही देतं का संग मेल्यावर? कोण नाही. एक रुपयाचा ठोकळा कपाळाला लावणार आणि एक इडा पा पानाचा इडा तोंडात घालणार, झालं संपला ते बाईचा विषय, हो की नाही? तर मी तुम्हाला पण एक सांगणं आहे माझं, बघा काम तर सगळ्यांनाच करायचं आहे, मेहनत बी सगळ्यांना करायची, मेहनतशिवाय काही फळ भेटत नाही आणि आपल्या आयुष्यमाईच बी पुऱ्या होत नाही, बरोबर आहे का नाही? जगा स्व दुसऱ्यांसाठी पण जगा आणि स्वतःसाठी पण जगा. स्वतःसाठी पण टाईम काढा, दुसऱ्यासाठी पण टाईम काढा. असं नाही का फॅमिलीला टाईम नका देऊ, स्वतःचाच विचार करा. फॅमिलीला पण टाईम द्या आणि स्वतःचे पण स्वप्न पुरं करा, चांगल्या गोष्टी आवड निवड स्वतःची पण बघा. असं नाही का काम काम कामातच जिंदगी घालवायची. आता तुम्हाला एक कहाणी गोष्ट सांगितलीच हाय तर तरुण तर घ्यावं मजा करून, गेलं मरून ते देतील पुरून. दोन दिवस रडत्या गपची बसत्या, कोणाचं काय नाही जात. पण माणसाचे माझं असू नाही तर मग कोणचीही लेडीजचं हेच स्वप्न असतं, प्रत्येकाला आशा राहते कुठल्या गोष्टीची, चांगलं राहण्याची, चांगली साडी घालण्याची, ज्वेलरी वगैरे हे सगळे स्वप्न असते प्रत्येक बाईचे असते. काहींचे पुरे होत्या, काहींचे नाही होते. तसं माझं पण मला प्रत्येक गोष्टीची हौस आहे. गाडी शिकायची हौस, सायकल चालवायची हौस, जॉब करायची. असं नाही का मी काम नाही करत. आणि मिस्टर असं नाही का एकावर डिपेंड राहते का चला मिस्टर करत्या तर मी काय करायला नाही पाहिजे. ते पण करत्या. एकावर तर घर चालत नाही ना. तो एक जी लेडीज आहे जिच्याकडून जेवढं होतं तेवढं तिने पण करायला पाहिजे का चला हेल्प होती घरामध्ये थोडीफार का होईना. नाही वीस हजार, नाही पंचवीस हजार, तीस हजार, असं आपल्याकडे जेवढं आहे आपली ऐपत तेवढे आपण काम करू शकतो तेवढं करायचं. असं नाही का नवरा काम करतो मग बाईनं घरात बसलं पाहिजे. दोघांनी का मेहनत केली पाहिजे. संसार करायचा दोघांना तर दोघांनी मेहनत केली तरच संसार होतो, नाही तर नाही होत एकावर. तर सगळ्या लेडीजला, यूट्यूब फॅमिलीला माझं हेच सांगणं आहे का बघा चांगलं जीवन जगायचं, मेहनत पण करणं गरजेचं आहे. असं नाही मी एक नवरा काम करेन बायको बसून खाईन, हे नाही होत ना. असं काही काहींची परिस्थिती अशी तर तो एकमेकांनी जर हाताला हात मिळून काम केलं, एक संगतीनं काम केलं तर सगळी कामं होतात, हो की नाही? तसंच माझे सगळे स्वप्न पूर्ण झालं. एकच स्वप्न आहे का मला कार शिकायची, तर माझे ते अजून नाही झालं. तर माझे हेच प्रयत्न आहे का मला आता हे थोडंसं लग्न वगैरे झालं का मी क्लास लावणार आहे कार कार शिकायचं. तर ती कार शिकणं बी असं आहे का स्वतःची कार पाहिजे तर मग शिकलं तर मग त्याचा फायदा पण आहे. नाही तर मग आधी कार शिकून नंतर मग ते म्हणतात ना आपले स्वतःचं काय असेल तर घरी पण आपला हात साफ होत असतो ना, त्या हिशोबाने. तर एवढी सगळी माझी खरेदी झाली. आणि अजून एक गोष्ट सांगायची विसरलेच. आणि एक मागच्या वेळेस सांगितलं तुम्ही कानातले बनवले, पण मला ते पसंत नाही आले, मी ते रिटर्न केले आणि दुसरे कानातले मी आता बनवायला दिले. तर मी दिले, दाखवते तुम्हाला थोडं. तर ही आपली सगळी खरेदी झाली आहे, लग्नाची शॉपिंग झाली आहे. आणि आता एकतीस तारखेला आम्ही परत लग्नाला जाणार. पाच दिवस आम्ही लग्नाला जाणार आहे. तर पुढचा व्हिडिओ मी नक्कीच टाकणार, तर पुढचा व्हिडिओ तुम्ही बघवा, बघा कसा वाटला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे, बरेच लोक नाव ठेवत्या काय व्हिडिओ बनवते, बरेच असे नाव ठेवणारे भरपूर असतं माहिती आहे ना, मागं खेचणार खेचणारे, काय बाबा व्हिडिओ बनवते, बऱ्याच जणांना लाज वाटते. अरे मी मा माझी माझी मर्जी, मी बनवू नाही बनवू, कोणी आणून देतं का खायला? हां, माझे मा आपल्या आपल्या घरातलं आपण बघायचं ना, दुसऱ्यांच्या याच्यामध्ये का जायचं. काही असे असते का मागं खेचणारे असत्या, हेल्प तर करणार नाही पण मागं खेचणारे भरपूर असतात.
आणि अजून एक सांगायचं राहिलंच, घरचे मला इथं भरपूर सपोर्ट करतात, कोणीच मला अडवत नाही का तू व्हिडिओ का बनवती, का टाईमपास का करते का. मी करते, मला आवडते, मला जे आवडते ते मी करते. आणि माझ्या घरच्यांनी कधी मला अडवत नाही. ते बघ बघू शकता, कालच मी याचं बिल बनवून आणलं बघा. आता दिसतं का नाही माहीत नाही तुम्हाला, पण याच्यात आहे बघा, हे बघा बिलमध्ये लिहिलं पस्तीस हजार रुपये देऊन आले. तर आता ये काना ये इथं बघू शकता तुम्ही, हे बघा पस्तीस हजाराचं मी टाकलं बनवायला. तर आता ये मला कानातले उद्या भेटतील. तर ॲक्च्युली मला डुप्लिकेट घातले ना तर माझ्या कानाला खाज येते, तर मी हे बनवायला टाकले तर उद चार दिवसात मला हे भेटतील, चार पाच दिवसात. बऱ्याच भावांचं म्हणजे मी असं ॲक्च्युली काय व्हिडिओ मला टाईम नाही भेटत करायला. मी आता किती दोन तीन दिवसांनी एक व्हिडिओ टाकते, असं नाही का डेली कंपल्सरी माझे व्हिडिओ जाते, कारण मला तेवढं टाईमच नाही भेटत. मी कामात, माझं कामच तसं आहे का मला टाईम नाही भेटत. मी सकाळी आठला जाते तर डायरेक्ट कधी येते बारा एक, कधी दीड वाजतो, कधी दोन वाजता, असं काम असतं माझं. आणि संध्याकाळी आठला गेले तर साडेनऊ दहापर्यंत मी कामावर असते. त्याच्यानंतर घरी संध्याकाळचं कमी असतं, पण सकाळी मला तेवढा टाईम असतो. आणि घरी आलं का घरचं काम असतं, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवायला टाईम भेटत नाही. तरी पण मी प्रयत्न करते का एक दोन दिवसांनी व्हिडिओ टाकावा म्हणून. बरंच आता मी मध्ये बंदच केलं होतं, बंद म्हणजे एक कमीत कमी एक महिना झाला माझा व्हिडिओच नाही आला. तर मला बऱ्याच जणांचे मी क कमेंट आल्या तर ताई तुम्ही व्हिडिओ का नाही बनवत, बनवा. बऱ्याच जणांनी मला उत्साहित केलं की व्हिडिओ टाका ताई, तुम्ही चांगले बनवते व्हिडिओ. तर तरी मी ऐकलं, म्हणलं चला एक दोन तर टाकावं. तरी पण इन्स्टाला पण मी टाकत असते, यूट्यूबला माझे कमीच असते, यूट्यूबला काही लाँग व्हिडिओ कमी कमी असत्या आणि शॉर्ट व्हिडिओ टाकत असते मी. पण लाँग व्हिडिओ मला टाकायला, कारण मी जास्त बाहेर जात नाही, माझ्याकडे तेवढा टाईम पण नसतो. तरी मी प्रयत्न करते का व्हिडिओ टाकायचा काय हां, तर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते. तर चांगले एवढा सपोर्ट, चांगला सपोर्ट करताय आणि उत्साहित बी करताय काही जणं का चला ताई तुम्ही चांगले व्हिडिओ बनवता. असे काही माझे घाण व्हिडिओ नसत्या, याचे त्याचे बुराई करून काही हे करून ते करून मी असे व्हिडिओ नाही टाकत. जे आपले रीलमध्ये आहे, जे हकीकत आहे तेच व्हिडिओ मी बनवते, आणि नसलं तर नाही बनवत. बनवले तर असे माझे शॉर्ट व्हिडिओ असतात, लाँग व्हिडिओ नसतात माझे. तर यूट्यूब फॅमिलीचा बी खूप खूप support, thank you. Insta family, YouTube family, असा सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. माझे व्हिडिओ कसे आवडले नाही आवडले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नवीन वर्ष मला तर चांगलंच आहे माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी पण चांगलं जावं नवीन वर्ष, हीच अपेक्षा आहे माझी. तर काळजी घ्या स्वतःची.
आणि जास्त करून तर काय आहे ना, आता मी थर्टी फर्स्टला गावी गेलेले. थर्टी फर्स्टला बी मला जास्त व्हिडिओ बनवायला नाही भेटले. ॲक्च्युली काय थकून गेलेलो आणि औरंगाबादला बी जायचं तर ते मी व्हिडिओ टाकलाच होता का औरंगाबादला जायचं, पण तीन घंट्याचा रस्ता दाखवत होते मला. तीन म्हणलं तीन घंट्याचा रस्ता दाखवते तर रस्ता पण खराब होतो, मग आम्ही कॅन्सल केला. तर पुढच्या वेळेस जाऊया असे विचार चालू आहे. जाऊ म्हणजे गेल्या तर व्हिडिओ पडणारच, पण आता नाही गे- त्यामुळं व्हिडिओ बनवला नाही. आम्ही तिथे गेल्यावर कोंबडा कापला, गावठी कोंबडा घेतला, कोंबडा कापला, त्याचा पण व्हिडिओ मला बनवायचा होता, पण तो पण बनवायला मला टाईम नाही भेटला. तर बघू जसा टाईम भेटतो तसा व्हिडिओ तो पडत असणार, कारण एक दिवस म्हणू चार दिवस म्हणू गॅप तर असतोच माझ्या व्हिडिओमध्ये, कारण मला कंटिन्यू व्हिडिओ नाही करता येत. तर आणि इन्स्टाला पण खूप खूप सपोर्ट केला, इन्स्टाच्या फॅमिलीने बी खूप सपोर्ट केला आणि चांगलं प्रेम भेटलं त्यांचं पण. यूट्यूब फॅमिलीचं पण खूप खूप धन्यवाद. तर माझे व्हिडिओ बऱ्याच जणांना आवडतात आणि वाट बघतात का चला ताईचा व्हिडिओ का नाही आला, बघतात, लाईक करत्या, शेअर करत्या आणि कमेंट पण माझे असे आहे, कमेंट पण मला चांगलेच करत्या, घाण कमेंट नाही येत कोणाची. कशाला कोणाचं नाव खराब करायचं, चांगल्याला चांगलंच म्हणायचं. आपण काही त्यांना खाया प्यायला थोडी देतो का त्यांचं नाव त्यांचं नाव खराब करायचं का त्यांना वाईट बोलायचं, असं काय नाही. तर माझा हाच उद्देश होता की मा आता लई दिवसापासून चालू होतं का मला व्हिडिओ बनवायचा आहे, अरे एवढी शॉपिंग झाली, कमीत कमी माझी झाली कमी दहा दहा पंधरा हजारपर्यंत शॉपिंग झाली सगळी. तर मी यावेळेस जास्तच खर्च केला आणि अजून पण आहे शॉपिंग बाकी आहे, तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवते. आणि गावी अठराला जाणार आहे, तर अठरा तारीख अठरा तारखेला पण व्हिडिओ टाकेन मी, मला जर टाईम भेटला तर. नाही टाईम भेटला तर मग पुढचा व्हिडिओ पडेल. तर चला बाय सगळ्यांना, हशी खुशी राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा. चांगल्याला चांगलं म्हणते, वाईटला वाईट म्हणायची काही माझी काही हे नाही आहे. मी कोणालाच किती मला काही म्हणले ना तर माझं असं मी अशी नाही का समोरून वाईट बोललं तर मी पण वाईट उत्तर देईन की वाईट बोलन, असं काही नाही. तुम्ही मला लाईव्हला बी बघितलं असेल बऱ्याच जणांनी, लाईव्हला पण येते, पण मी कोणाला काही बोलत नाही, लाईव्हला पण मला कोणी काही बोलत नाही. आणि नाही काही चांगल्याला चांगलंच बोलणार, वाईटला वाईटच बोलणार, पण मी तसे नाही आहे, कारण मी तसे बोलत पण नाही आणि समोरच्याचं ऐकून म्हणजे ऐक बघितलं तर नाही बघितल्यासारखं करते, म्हणजे आपलं काही लक्ष नाही, आपण जसं काही लक्षच नाही दिलं त्या गोष्टीकडे असं करायचं. कारण काय आहे ना, पाच पाच बोट आपल्यासारखे नसतात, फरक असतो प्रत्येकामध्ये, फरक असतो, प्रत्येकाचं थिंकिंग वेगळा असतो, माइंड वेगळा असतो, काहींचा विचार वेगळे असतात, त्या त्यामुळं आपण इतकं लक्ष नाही द्यायचं.
तर चला तर बाय इन्स्टा फॅमिली, खूप खूप धन्यवाद तुमचा. आणि असंच तुम्ही प्रेम देत राहा. तुमचं प्रेमाचं खूप खूप सपोर्ट आहे मला आणि असंच सपोर्ट करत राहा इन्स्टा फॅमिली, यूट्यूब फॅमिली. तर सगळ्यांना बाय. तर आता मी जाते, मला थोडं काम आहे, तर मी थोडं काम करते. तर आपला व्हिडिओ खूप मोठा झाला. हा व्हिडिओ मी पोस्ट करून करते. पुढचा व्हिडिओ नक्की बघा, कुठला येतो माहीत नाही आता, पण येणार नक्की. ओके, तर चला बाय.